नमस्कार. आज 26 एप्रिल, चिं. त्र्यं. खानोलकर अर्थात आरती प्रभू यांचा स्मृतिदिन. कथा, कादंबरी, नाटक, कविता असं विपुल लेखन त्यांनी केलं. त्यांच्या कविता आजही आपल्या मनामध्ये रेंगाळत राहतात. वरवर पाहता कवितेमध्ये एक छान अर्थ दिसतो, पण नीट लक्षपूर्वक ऐकलं तर त्यामध्ये एक वेगळा गूढ अर्थ सामावलेला असतो. अशीच एक त्यांची सुंदर कविता आज या निमित्ताने आपण पाहूया. ही कविता आहे सूर्यास्ताची, पण हा नेहमीचा सूर्यास्त नाहीये बरं का. ही आहे आयुष्याची संध्याकाळ. आयुष्याच्या संधिकालामध्ये एक जोडपं बसलेलं आहे आणि या जोडप्यामधला तो तिला म्हणतोय. ऐकूया ही कविता. जाहला सूर्यास्त राणी खोल पाणी जातसे, जाहला सूर्यास्त राणी खोल पाणी जातसे, दूरचा तो रान पक्षी ऐल आता येतसे. मेघ रेंगाळून गेला क्षितिज रेखी किरमिजी, मेघ रेंगाळून गेला क्षितिज रेखी किरमिजी, वाजती या मंद घंटा कंप त्यांचे गोरजी. काचसा काळोख भवती, काचसा काळोख भवती त्यातुनी गावातल्या, थेंब जैशा दीपपंक्ती हालती काळ्या निळ्या. पारवा शेला तुझा हा, पारवा शेला तुझा हा स्पंदने का त्यावरी. म्हणजे तुझा हा शेला आहे त्याच्यावरती अशी स्पंदनं का उमटतायत, हृदय का बरं धडधडतंय तुझं? पारवा शेला तुझा हा स्पंदने का त्यावरी, दूरदृष्टी लागली का का तनु ही बावरी. धून पर्णी निर्झराची लागली आता झरू, धून पर्णी निर्झराची लागली आता झरू, नेत्र का ओथंबले ग हात ये हाती धरू, नेत्र का ओथंबले ग हात ये हाती धरू. अशी ही सुंदर कविता. म्हणजे आत्तापर्यंतचा काळ सगळा आपण एकत्र घालवलाय, तर आता आयुष्याच्या संध्याकाळी भीती कशाची, चिंता तरी कशाची? आपण दोघं असेच आपले हात कायम बरोबर ठेवूया, साथ राहूया. अशी ही सुंदर कविता जाहला सूर्यास्त राणी. धन्यवाद.